ID proof. क्रमांक 950, महेश यादव.
मला मतदान नाही करायचं. मॅडम, मला कोणत्याही उमेदवाराला मत द्यायचे नाही.
अहो, हे बघा, तुम्हाला जर कोणालाच मतदान करायचं नसेल तर निवडणूक आयोगानं मशीनवर नोटा या बटनाची सोय केली आहे.
नाही मला
नोटा म्हणजे, ऐकून घ्या, नोटा म्हणजे नन ऑफ the above, वरीलपैकी कोणालाही नाही.
नाही, मला मतदानच करायचं नाही.
ठीक आहे, तुम्ही मतदान अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडे जा आणि तेथील नोंदवहीवर मतदानास नकार असं नमूद करून सही करा. मतदाराने मतदानास नकार दिला असल्याने नियम 49 ओच्या तरतुदीनुसार मतदार नोंदवहीतील या मतदाराच्या नोंदीसमोर मतदानास नकार असा शेरा लिहून त्यावर संबंधित मतदाराची सही घेण्यात येत आहे. अशावेळी कंट्रोल युनिटवरील बॅलट हे बटन दाबून मतदान यंत्र मतदानासाठी तयार केले असल्यास पुढील मतदारास मतदान करण्यास सांगावे. परंतु असा मतदार हा शेवटचा मतदार असेल व मतदान बंद करण्याची वेळ झाली असेल तेव्हा कंट्रोल युनिटवरील ऑन ऑफ स्विच बंद करण्यात यावा.